नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, आजची जी व्हिडिओ आहे, ज्या शेतकरी मित्रांनी magel tyala solar कृषी pump योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ आहे मित्रांनो. तर ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी pump योजनेमध्ये भरपूर अशा शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत. अर्ज केल्यानंतर पेमेंट देखील भरलेला आहे आणि त्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे वेंडर, नवीन वेंडर कधी येणार. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत magel tyala solar कृषी pump योजनेमध्ये अर्ज केलेले नाहीत आणि त्यांना जर आता अर्ज करायचे असतील तर मित्रांनो, पहिले कसं राहायचं की magel tyala solar कृषी pump योजनेमध्ये अर्ज केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्यासाठी सात ते आठ दिवस त्या ठिकाणी थांबावं लागत होतं. परंतु आता तसं होत नाही मित्रांनो. magel tyala solar कृषी pump योजनेमध्ये तुम्ही अर्ज करा, अर्ज केल्यानंतर लगेच तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट करण्याचा ऑप्शन त्या ठिकाणी दिसत आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला सात ते आठ दिवसानंतर त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनचं जे ऑप्शन आहे, पुरवठादार शोधा, हे ऑप्शन त्या ठिकाणी येईल. आणि आल्यानंतर वेंडर जेव्हा येतात मित्रांनो magel tyala solar कृषी pump योजनेच्या पोर्टलवरती, तेव्हा जे सर्व्हर भरपूर अशा कंपन्या त्या ठिकाणी ॲड होतात आणि भरपूर असे शेतकरी त्या ठिकाणी कंपनी सिलेक्शन करण्यासाठी पोर्टलवरती जातात. त्यामुळे जे पोर्टल आहे मित्रांनो, त्याचं जे सर्व्हर आहे त्या ठिकाणी डाऊन होतं. त्यामुळे भरपूर अशा अडचणी त्या ठिकाणी आपल्या शेतकरी मित्राला त्या ठिकाणी निर्माण होतात. त्यामुळे कंपनी सिलेक्शन होत नाही, तर काही शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शन त्या ठिकाणी होतं. आणि त्याचाच भरपूर अशा कंपन्या एजंट आहेत मित्रांनो. त्या एजंटपासून या व्हिडिओमध्ये सांगण्याचा उद्देश असा आहे मित्रांनो की magel tyala solar कृषी pump योजनेमध्ये अशा काही कंपन्या आहेत मित्रांनो, त्या कंपन्याच्या माध्यमातून एजंट थ्रू आपल्या शेतकरी मित्राला फोन कॉल येत येत आहेत मित्रांनो की ओ टी पी सांगा, आम्ही तुम्हाला कंपनी सिलेक्शन करून देतो. त्यामुळे शेतकरी आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की अशा एजंट लोकांना ओ टी पी त्या ठिकाणी देऊ नका. ओ टी पी जर दिला तर तुम्हाला जी हवी असलेली कंपनी त्या ठिकाणी सिलेक्शन होणार नाही. कारण एजंट कॉल करत असताना ते आपल्याला सांगत नाही की आम्ही ह्या ह्या कंपनीकडनं बोलत आहोत किंवा तुम्हाला कंपनी कोणती आहे ते नाव सांगत नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही एजंटला त्या ठिकाणी ओ टी पी देऊ नका. ओ टी पी जर दिला तर तुम्हाला हवी असलेली कंपनी त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे अशा एजंटपासून सावधान राहा. आणि मित्रांनो, आता नवनवीन कंपन्या त्या ठिकाणी ॲड होणार आहेत. काल देखील Oswal company, Ecozen company, Shakti company, त्याच्यानंतर सद्भाव कंपनी अशा कंपन्या magel tyala solar कृषी pump योजनेमध्ये ॲड झालेल्या होत्या. भरपूर अशा शेतकऱ्यांनी त्या कंपन्या सिलेक्शन देखील केल्या आणि आता नवनवीन कंपनी त्या ठिकाणी ॲड होणार आहेत. आणि मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला जर घरबसल्या solar पंपची कंपनीचं सिलेक्शन करायचं असेल तर कसं करायचं मी सांगतो. तर सगळ्यात पहिले तुम्ही गुगलवरती जाऊन magel tyala solar pump ही वेबसाईट टाका. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हे जे पोर्टल दिस दिसेल मित्रांनो magel tyala solar कृषी pump योजनेचं. त्यानंतर या ठिकाणी तीन डॉट्सवरती क्लिक करायचं.
खाली या. या ठिकाणी तुम्हाला लाभार्थी सुविधा हे ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर अर्जाची सद्यस्थिती काय आहे याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने पोर्टल दिसेल मित्रांनो. अर्जाची स्थिती लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा. तुम्हाला जो M K I D form भरताना मेसेज आलेला असेल तो एम के I D या ठिकाणी टाका. एम के I D टाकल्यानंतर सिम्पली काय करा मित्रांनो, शोधा या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची जी टोटल डिटेल या ठिकाणी दिसेल मित्रांनो. पुरवठादार शोधा, तुमचं नाव दिसेल, तुमचा नंबर दिसेल, अर्ज दिनांक दिसेल, अर्जाची सद्यस्थिती काय आहे, अर्जाचा प्रकार कोणता आहे, तुम्ही पंपची क्षमता किती आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. पुरवठादार शोधा या ऑप्शनवरती तुम्हाला काय करावं लागणार आहे, क्लिक करावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता त्या ठिकाणी एकही कंपनी अवेलेबल नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कंपनी सिलेक्शन करता येणार नाही. जेव्हा नवीन कंपन्या त्या ठिकाणी ॲड होतील तेव्हा तुम्ही सिम्पली पुरवठादार शोधा या ऑप्शनवरती क्लिक करा आणि कंपनी जी तुम्हाला हवी असेल ती कंपनीवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी जाईल, तो ओ टी पी त्या ठिकाणी टाका आणि सबमिट करा. अशा पद्धतीने तुम्हाला घरबसल्या कंपनी सिलेक्शन करता येईल. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो अशा एजंट पासून सावधान राहा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.